तर नागपूर हिंसाचार प्रकरणामध्ये आणखी एक नाव चर्चेत आहे. फहीम खान नंतर सय्यद असीम अली याचं नाव सुद्धा चर्चेत आहे. सय्यद असीम अलीच्या हालचालींवर तपास यंत्रणांची नजर आहे. असीम अलीला हिंदू नेत्याच्या हत्येच्या आरोपात अटक सुद्धा झाली होती. असीम अली मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचाच पदाधिकारी आहे. फहीम खान ज्याचा नागपूर अध्यक्ष आहे त्याच पार्टीचा हा पदाधिकारी आहे. असीम अली औरंगजेबाचा कट्टर समर्थक असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. नागपूर हिंसाचार प्रकरणामध्ये आता आणखी एक नाव चर्चेत आलेलं आहे. असीम अली असं त्याचं नाव आहे, जो औरंगजेबाचा कट्टर समर्थक आहे. एका हिंदू नेत्याच्या हत्येसंदर्भातल्या प्रकरणात सुद्धा त्याचं नाव समोर आलंय. आणि फहीम खान जो या सगळ्या दंग्याचा मास्टरमाइंड म्हटला गेलेला आहे, तो ज्या मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पक्षाचा नागपूर अध्यक्ष आहे त्याच पक्षाचा पदाधिकारी आहे सय्यद असीम अली, ज्याचं नाव आता चर्चेत आलेलं आहे. नागपूर हिंसाचार प्रकरणामध्ये त्याचं नाव चर्चेत आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. जितेंद्र, आता आणखी एक हे नाव समोर आलेलं आहे, असीम अली याचं नाव समोर आलेलं आहे. या संदर्भात आणखी काही तपशील मिळू शकलेत का? याबाबत बांगलादेशशी कनेक्शन समोर येतंय असंही समजतंय.
नक्कीच नागपुरात झालेला हिंसाचार आणि त्यानंतर झालेली दंगा किंवा दगडफेक, जाळपोळ या प्रकरणी आता विविध अंगाने पोलीस यंत्रणा जी आहे ती तपास करत आहे. यासाठी पोलीस यंत्रणा असेल किंवा गुन्हे शाखा असेल, सोबतच एटीएसही समांतर आपलं काम करत आहे. कारण या प्रकरणी सुरुवातीला जो हिंसाचार झाला त्यासाठी जबाबदार कोण आहे हा महत्त्वाचा विषयाच्या अनुषंगाने तपास हाती घेण्यात आलेला आहे. आणि सोशल मीडियावर काही व्हिडिओज व्हायरल झालेले होते. हे व्हिडिओज कुठून व्हायरल झाले तर काही जे अकाउंट्स आहेत आणि ज्यांचे काही I P addresses आहेत ते बांगलादेशात मिळाल्याची माहिती सायबर पोलिसांना मिळाली आहे. असे एकशे बहात्तर व्हिडिओज आहेत ज्यामध्ये अशा प्रकारचे जे दंगल करण्याबाबतच्या ज्या काही व्हिडिओज आहेत असे सांगण्यात आलेले आहेत. त्यानंतर पोलिसांनी वेगवेगळी तपासाची चक्र फिरवलेली आहेत, सगळ्याच दिशेने तपास करत आहेत. यामध्ये मोहम्मद फहीम खान याचं नाव समोर आलेलं आहे, संशयाची सुई त्याच्यावरच आहे. पोलिसांनी त्याला अटकही केलेली आहे. मात्र त्याचबरोबर डेमो मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा दुसरा एक पदाधिकारी आहे सय्यद असीम अली, याच्याकडेही पोलीस यंत्रणांनी आपला आता तपासाचा जो रोख आहे तो फिरवलेला आहे. कारण याला दोन हजार एकोणवीस मध्ये उत्तर प्रदेशातील एका नेत्याच्या हत्ये प्रकरणात अटक करण्यात आलेली होती. गेल्या वर्षी जुलै महिन्यात त्याला सुप्रीम कोर्टाने जामीन दिलेला आहे. या नागपूरच्या घटनेमध्ये त्याचाही काही समावेश आहे का, त्याचा सहभाग आहे का, याचाही तपास करत आहेत.
हम्म
कारण कुठे अचानक हा जमाव आलेला होता की तो पूर्वनियोजित होता, आणि जर पूर्वनियोजित असेल तर या लोकांचा यामध्ये काय समावेश आहे, काय सहभाग आहे, याचा तपास आता पोलीस करत आहेत.
हम्म हम्म
त्यामुळे एकूणच सगळ्याच अँगलनी, विविध अंगानी, विविध यंत्रणा अशा प्रकारच्या या तपासात लागलेल्या आहेत. आणि जे अटक करण्यात आलेले आरोपी आहेत त्यांच्याकडनंही चौकशी सुरू आहे. तर एकूणच पाहता वेगवेगळ्या अँगलने आता पोलीस यंत्रणा, तपास यंत्रणा या कामाला लागलेल्या आहेत.
हम्म जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी जितेंद्र.
रिद्धी.